नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या वतीने आदर्श गणपती विसर्जन मिरवणुकीचे आयोजन. महाराष्ट्र शासनाने यंदाचा गणेशोत्सव राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचे आदेश दिल्याच्या पार्श्वभूमीवर आणि पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या संकल्पनेनुसार लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या वतीने गणेशोत्सव साजरा करण्यात आला. या दरम्यान विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. गणेशोत्सवाची सांगता पारंपरिकरित्या श्री गणेशाच्या मूर्ती विसर्जनाने होत असते, परंतु अलीकडच्या काळात काही विसर्जन मिरवणुकांमध्ये डीजे, मद्यधुंद तरुणाई व अश्लील गाणी यामुळे उत्सवाचे पावित्र्य मलिन होत असल्याचे चित्र दिसते. या पार्श्वभूमीवर आदर्श आणि संस्कृती दर्शविणारी विसर्जन मिरवणूक कशी असावी याचा प्रत्यय नागरिकांना यावयासाठी लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या वतीने आदर्श गणपती विसर्जन मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. ही मिरवणूक ध्वनी व वायुप्रदूषणमुक्त असणार असून डीजे व गुलालाचा वापर न करता पारंपरिक पद्धतीनेच विसर्जन पार पाडले जाणार आहे. संस्कृतीचे दर्शन घडविण्यासोबतच आदर्श गणेशोत्सव कसा असावा याचा संदेश समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचविणे हा यामागचा उद्देश आहे, असे लोणी काळभोर पोलिसांनी स्पष्ट केले आहे. ही विसर्जन मिरवणूक दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता लोणी काळभोर पोलीस ठाणे येथून सुरू होणार असून नागरिकांनी सहभागी होऊन उत्सवाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.